Hello guys, hi guys. <laughs> ये देखो खेकडा. अगं बाई मराठी. Good morning guys, मी छाया वाघचौरे Distance Travellerमधून. मी आले होते कोकणात माझ्या माहेरी. तर माझ्या माहेरचं गाव तर तुम्ही बघितलंच असेल.
मागच्या वेळेस मी आमच्या गावाचा पूर्ण व्हिडिओ टाकला होता, पण तेव्हा उन्हाळ्याचे दिवस होते आणि आता आम्ही पावसाळ्यात आलेलो आहे, कारण काल एक मेडिकल एमर्जन्सी आली गावाकडे आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांना मुंबईवरून गावाला यावं लागलं काल एमर्जन्सीमध्ये. आज सकाळ सकाळ गावाकडे लवकर जाग येते, तर आम्ही सगळेजण उठलो होतो. तर माझ्या सगळ्या बहिणी पण आल्यात मुंबईवरून, सगळेच नातेवाईक आलेत म्हणा तसे, पण आम्ही सगळ्या बहिणी लवकर उठलोय. तर सकाळ सकाळ आम्ही मॉर्निंग वॉकला चाललेलो आहे. इकडे बघा भाज्या वगैरे लावलेल्या आहेत आमच्या चुलत्यांनी इकडे बाहेर.
ही आमची बहीण आहे मोठी. हाय कर ग, हाय कर, इकडे इकडे इकडे. हा, ही बघ, ही पण आली आहे.
सगळीकडे शेतीची कामं वगैरे चालू आहेत, आपण बघू शकताय. हे भात लावलेलं आहे सगळीकडे, लावण्या वगैरे होऊन गेलेल्या आहेत ऑलरेडी.
आणि आता सकाळचे 8 वाजलेत, 8 पण नाही झालेत, 6:45 झालेत आणि आम्ही सगळे आलोय सकाळ सकाळच्या मॉर्निंग वॉकला. गावाकडे मॉर्निंग वॉक चांगली असते केलेली. सगळे शेतीची कामं चालू आहेत इकडे. आणि हे इकडे आमची घरं आहेत अशी खाली वाडी आहे.
भात लावल्यामुळे रस्ता थोडासा निमुळता आहे जायला यायला. आपण बघू शकताय छोटासा बांधावरून रस्ता आहे.
कुठली ही का? कसली?
कुरडू.
कुरडू. ही आहे कुरडूची भाजी, रानातच येते ते. हे बघा इथे बांधावरून लागलेल्या आहेत ह्या कुरडूच्या भाजी. कोकणाकडे सगळ्या बहुतेकशा भाज्या या पावसाळ्यात आपल्याला जंगलामध्येच भेटतात. हे काय आहे ग, हे लाल कलरचं? हे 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 बघ इथं.
त्याला दिंडा म्हणतात.
दिंडा आहे का? काय करतात ते, खातात का?
नाही नाही, रान ते झाडच आहे ते.
नाही ना, कारण अशा अशा प्रकारचे ना ते भाजीसारखं आहे ना, ते खातात पण काय काय लोक. ते YouTubeवर पण मी बघितलेलं आहे.
फुल येतं.
फुल येतं का?
कोण?
काय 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 बोलायचं काय आम्ही थोडस मोठ्याने.
Hello guys.
Hi guys.
Hi guys.
हे देखो खेकडा आणि वाकडा तिकडा.
अगं बाई, मराठीतच, मराठीतच, मराठीच आहेत सगळे.
मराठीतच बोलो. आम्ही तोंड धुवून आलोय बाबा.
हा.
आता ही बघा किरवी.
मी नाही, मी मशरी लावते.
होय का?
या सगळ्या बहिणी आहेत माझ्या, या सगळ्या बहिणी आहेत.
ए, ही बघा किरवी.
आणि हा भाचा आहे, भावाचा मुलगा आहे.
हाय कर.
हा दाखव रे, हाय कर रे.
हा कुठे दिसतोय का बघा.
एखादी पोरगी भेटली तर.
हा
नाही, त्यांना म्हण हा मुंबईत दिसतोय का बघा कुठे.
हो. आणि ही
नाही, एखादी पोरगी.
आमचं गाव आहे हेदली आणि आमच्या गावाच्या पुढचं गाव आहे अंधेरी. तर जो अंधेरी आणि हेदलीच्या मधला जो रोड आहे त्या रोडने आम्ही असं सरळ चालत चालत चाललेलो आहे आणि त्याच्या दोन्ही साईडून जंगल आहे बघा, आपण बघू शकताय. आणि किती सकाळ सकाळ शांतता पण आहे, गाड्या नाही आहेत, काय नाही आणि क्लायमेट बघा किती छान आहे, एकदम स्वच्छ क्लायमेट आहे.
हे रानटी अळू आहेत, ह्याला थोडी खाज असते, घशामध्ये खाज वगैरे उठते ही पाण्याखाली.
आमच्याकडे ह्या पानांना अळूची पानं म्हणतात आणि काय काय लोक अरबीची पानं पण म्हणतात. आता आम्ही चालत जाता जाता जंगलातून काही भाज्या पण मिळतात का ते बघतो, कारण पावसाळ्यात खूप रानभाज्या मिळतात कोकणाकडे अशा या जंगलातून. तर आता त्या पण आम्ही घेतो थोड्या थोड्या.
इथून खाली जातात ना.
माती भरपूर टाकलेली ना, गाडी खाली जात नाही.
या जंगलामध्ये वाघ पण असतो. आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे काही एवढं दिसत नाही.
आकूर तेच आहे, तेच आहे. हे बघ, हे आकूरचाच वेल आहे. हे बघ, त्याची भाजी खातात ते.
कुठला आहे वेल?
आकूर नाही ग, हे ह्याच आहे.
आपण इकडे आखूर म्हणतो.
हे बघ टाका, हा बघ टाका. काकूला नाही माहिती असं ना.
कोवळा पाहिजे जरा. वरची वरची पानं घे ना.
कोणीतरी हे केलेलं आहे, तोडलेलं आहे.
हा, ही टाकळ्याची भाजी आहे, ही आम्ही खातो.
नाही, कोवळा
पावसाळ्याची रानभाजी आहे बाई, इथं पण आहे ना पान.
कोवळा कोवळा.
तुला म्हटलं मोठी मोठी लाल येतात.
रानभाज्या सगळ्या खायच्या असतात.
हम्म.
मी काय नेमक्या आणायला पाहिजे.
हे बघ, ही फुलं आहे बघ.
हा, कुठली ही ताई?
ते तुम्ही कमेंट करून सांगा.
हा, हे कुठलं फुल आहे ज्याला ओळखत असेल त्याने कमेंट करा. पण हे इन्सुलिनच्या झाडासारखंच आहे बहुतेक. हे इन्सुलिनसाठी. हे आता आमच्याकडे पावसात खूप असतं. हा, मग
अरे कुठं बाबा?
ए लय नको पुढं, तेवढंच मागे परत जायला.
झालं, या आंब्याची आंबे घेऊन जाऊन खाऊन झाले. मुंबईला पण नेले होते. गोड आहे हा.
हा माहिती आहे तो. तो लागतो लागतो म्हणजे कमी नाही लागत, किती लागतो तो.
हा, पण तो गोड असतो. मी तर पूर्ण थैली भरून नेला होता 2 वेळा. पण मग पिकला की छान गोड लागतो.
भरपूर लोक नेतात.
ती तेरडा, तेरडा ह्याची देवी बसवतात.
हा तेरडा तेरडा. हा हा,
नवरात्रीतली देवी आहे ना.
नवरात्राची नाही ग, गणपतीलाच हे करतात.
हा, ती तेरड्याची फुलं पण असतात आणि ह्याची, हा, आणि ह्या तेरड्याची देवी पण येते.
कधी माहिती आहे का ओसाचं हे करतात ना. होय काय?
हा, काय कायकडं खड्यांची देवी असते, काय काय झाडांची असते ना, तर हा तेरडा नेतात.
ज्या दिवशी हे काय म्हणतात ते,
एक ए इकडनंच कुठून तरी माधुरीने नेला नव्हता आम्हाला, असं वरच्या साईडला मस्त कडा आहे.
पुढे आहे अजून एक पुढं आहे तो.
हा, हे बघ.
पाठीमागे बघ.
हा आमचा धबधबा, गावच्या घराच्या बाजूचा पर्सनल प्रायव्हेट धबधबा. <laughs>
पर्सनल आहे.
पाण्याचा ओढा. नाला भेटतोय का हा तिथे?
तिथे पुढे पण आहे ना धबधबा.
हे बघ, असा असा कोवळा कोवळा असेल ना तो बरा वाटतो जरा खुडायला. बघ इथे चार चार पान आहेत.
नाही लय बारीक, एवढा बारीक नाही ते, मुळासकट वर.
हा, पण ते चार कोवळा बरं वाटतं.
हे बाई बाई, ही टाकळीन, ही बाई, ही टाकळीन, ही बरी ना.
हा, हिची पानं लांब असतात,
हिला हिला लांब असतात.
गोल पानांचं असतं ना.
गोल पानांचे. मोर ओरडला ना ग काल ना, इथं मोर दिसेल.
ए वरती आहे का मोर? कुठे आहे?
हा, तू लक्ष ठेव इकडं मोर आम्हाला काल दिसला रे ना येताना, सावर्ड्यात आलेलो ना.
हा, मोर असतात सकाळ सकाळ. खाली आहे वाटतं, खालच्या साईडला आहे ना.
आमच्या गावाकडे मोर खूप असतात आणि घराच्या जवळ पण येतात, शेतात पण येतात. आता पण बघा आपल्याला मोराचा आवाज येतोय, बहुतेक खालच्या साईडला आहे.
हा ना, ओरडा जरा पिहू पिहू करून.
कुठेतरी आहे ग जवळ मस्त.
ए खाली आहे वाटतं.
हे आपले ओरिजिनल आवाज आवाज म्हणजे गावालाच येऊ शकतात.
हो.
असे.
ए तिथं बघ गं, जायला रस्ता आहे का जरा पाय पाय हे करायला.
वरती जो पाण्याचा छोटासा धबधबा बघितला ना, त्याचं पाणी हे बघा इकडे खाली येतं रोडच्या पलीकडे.
हा.
बघा इथून पाणी वाहतंय, हे किती स्वच्छ पाणी आहे. आणि हे नॅचरल सोर्स ऑफ वॉटर आहे, जे डायरेक्ट डोंगरातून खाली येतंय.
हे बघ, पाटासारखं पाणी आहे. नगर साईडला पाटाचं पाणी बनवलेलं असतं, इथं इथं नॅचरल पाट आहे कोकणामध्ये. हे बघ. ताई तिकडं भाजी काढते टाकळ्याची. आणि
हा काय गारगार पाणी आहे.
हो, माझा लेक आला असता तर इथं आंघोळ करून गेला असता. त्याला हे छोटं छोटं पण लय आवडतं. हे बघ टाकळा बघ, हा घे, हा घे कोळा.
गावच्या वातावरणाचा सकाळ सकाळ आनंद घेत आम्ही आमची मॉर्निंग वॉक सुद्धा झाली आणि गावचं वातावरण पण आम्हाला बघता आलं आणि आम्ही बऱ्याचशा भाज्या पण गोळा केल्या.
हे बघ, हे घे ना, हे घे. हे बघ इथं पण आहे.
आणि आता थोड्या वेळाने आम्ही आता इथून जातोय, कारण आम्हाला 1 तास होत आलाय बऱ्यापैकी सकाळ सकाळ बाहेर पडल्यापासून.
हा घे हा.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, सकाळ सकाळ कोकणातला क्लायमेट कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमचं कोणाकोणाचं गाव कोकणाकडे आहे ते पण मला सांगा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी.